लाडकीला खुशखबर, तीन हजार पाचशे कोटी रुपये लाडकी बहिणीसाठी चेकवर सही करून आलं. अजितदादा पवार यांनी सांगितले, महिला बालकल्याण खात्याला पैसे दिलेत आणि सोमवारपासून महिला बालकल्याण खात्याच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे ह्या महिलांच्या खात्यात पैसे येणार. त्यामुळे महिलांना गुड न्यूज आहे. सोमवारपासून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. सोमवारपासून ते वीस तारखेपर्यंत एकंदरीत जे काही टप्पे असणार त्या टप्प्यामध्ये आणि पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा चेक महिला बालकल्याण खात्याला दिलेला आहे. त्यामुळे महिला व बालविकास खात्याचं काम आहे. सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अनेक दिवसापासून वाट बघताय कधी आठवा हप्ता येणार आहे, कधी येणार आहे, तर सगळ्या महिलांच्या खात्यात आठव्या हप्त्याचं वाटप होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदेसाहेब यांनीसुद्धा लाडक्या बहीण बंद होणार नाही, पैसे लाडकीचे जमा होतील, त्यामुळे कुठल्याही महिलांना काळजी करायचं नाही. आम्ही आता चेक तर दिलेला आहे आणि सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. अधिकृतपणे सांगितलं की आठ दिवसात जमा होतील, असं अनेक वेळा झालं आहे की त्यासोबत लवकरच पैसे जमा झालेत, कारण महिला व बालविकास खात्याला चेक दिला आहे. याचा अर्थ त्यांचं काम आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणी ज्यांचं डी बी टीनुसार लिंक अकाउंट आहे अशाच अकाउंटमध्ये पैसे जमा होणार. तुमचं आध अजूनही डेबिट लिंक अर्थात आधार सीडिंग झालं नसेल तर पटकन करून घ्या, तरच तुमच्या खात्यात पैसे येतील, अन्यथा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला येणार नाही. त्यासोबत घरकुल लाभार्थ्यासाठी महिलांना पैसे जमा होत आहेत, चेक करायचे सगळ्या महिलांनी घरकुलाची यादीसुद्धा. त्यासोबत तुम्ही पाहिलं असेल ज्या महिलांनी दोनदा फॉर्म भरलेत, ज्यांच्या घरामध्ये चारचाकी गाडी आहे त्यांना पैसे नाही मिळणार. तुमचे गॅसचे पैसेसुद्धा आठशे अठरा असतील, पाचशे नऊ असतील, तीनशे असतील जमा होत आहे. डीबीटी लिंक बँक खात्यात जमा झालेत, ऑक्टोबरवाल्या महिलांनासुद्धा जमा होणार आहेत. राहिलेल्या जी कुठल्या महिला असतील सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, पैसे नाही आले तर सात हजार पाचशे तुमच्या खात्यात येतील. ही एक महिलांना गुड न्यूज आहे. दोन दोन महिलांना गुड न्यूज आहे. त्यासोबत गॅसचे पैसे जमा होतील. आता ही जे आठ आणि निकष सांगतायत या महिलांना पैसे नाही मिळणार, बाकीच्या महिलांना मिळतील. सुरुवातीच्या अटीमध्ये त्या ठिकाणी फोर व्हीलर आता चार चाकी जी गाडी आहे ज्या महिलांकडे असेल त्यासोबत त्या महिलांची पडताळणी जर झाली असेल तरच त्या महिलांना पैसे येणार नाहीत, आणि जर पडताळणी झाली नसेल तर पैसे आत्तापर्यंत जसे आले तसे इथून पुढंसुद्धा येतील. या तारखेला खात्यात जमा होतील. सोमवारपासून सगळ्या लाडकेला वीस तारखेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. आजच अजितदादा पवार यांनी सुद्धा स्पष्ट केले की आठ दिवसात पैसे जमा होतील. चेक दिला, राहिलं काम महिला बालविकास खात्याचं तो त्यांचं काम उद्यापासून क-, पर-, परवापासून करणार आहे, त्यामुळे पैसे येतील तुम्हाला.